चंद्रपूर शहरालगत असलेल्या लालपेठ वस्तीलगतच्या वेकोली कोळसा खाणीत होत असलेल्या ब्लास्टिंगने नागरिकांच्या घरावर दगडधोंड्याचा मारा होत आहे. यामुळे येथील नागरिकांचे जीव धोक्यात आले आहेत. लालपेठ क्रमांक चार मध्ये लालपेठ ओपन कास्ट कोळसा खाणीजवळील वस्तीमध्ये रोज होणाऱ्या ब्लास्टिंगने नागरिकांच्या घराचे नुकसान होत आहे. काल सोमवार दिनांक पाच फेब्रुवारीला दुपारच्या सुमारास झालेल्या ब्लास्टिंगच्या तीव्रतेने चक्क दगड नागरिकांना लागले. या भागातील नागरिक वेकोलीच्या दहशतीखाली आहेत. ब्लास्टिंगमुळे नागरिक रस्त्यावर उतरले, त्यामुळे या भागात वाहतूक करणाऱ्या ट्रकांच्या रांगा लागल्या होत्या. काही काळ या भागात तणावाची स्थिती निर्माण झाली, परंतु वेकोलीतर्फे एकही अधिकारी त्या ठिकाणी न आल्यामुळे नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला. भविष्यात पुन्हा अशी घटना झाली तर आंदोलन करू असा इशारा स्थानिकांनी दिला. वेकोली प्रत्येकदा आपली बाजू पुढे ठेवत आम्ही ब्लास्टिंगसाठी आधुनिक तंत्र वापरतो असं सांगते, मात्र प्रत्यक्षात स्थिती ही वेगळी आहे. नागरिकांनी आवाज उठवला तर वेकोलीचे अधिकारी पोलीस प्रशासनाला सोबत घेऊन नागरिकांना कारागृहात टाकण्याची धमकी देत असल्याने नागरिकांनी दाद कुणाकडे मागायची हा प्रश्न उभा ठाकला आहे.
तो एकदम से तीन तीन टाइम दगन हुआ और वो भी इतना blasting हुआ कि पूरे पत्थर आके हमारे घर के ऊपर गिरा और एक छोटे बच्चे को बच्चे को भी लगा वो पत्थर। आके हम दौड़ के इधर सब जन इधर उधर चले गए और पीछे आके देखे तो पूरा पत्थर पड़ के था। और ये डबल सेल वाला पूरा इतना दादागिरी के जैसे, गुंडागिरी के जैसे blasting कर रहा, हमारे बस्ती को पूरे लोगों को मार डालने का भी उनका प्लानिंग चालू है। क्योंकि हम कितने दिन से भी बोल रहे हैं कि blasting कम करो करके, बोलने से भी वो हमारी बात नहीं सुन रहे, कोई प्रशासन भी नहीं सुन रहे। और कुछ बोले तो अगर उसका काम बंद किए तो पूरे जिप्सी वाले को बुला रहे, पूरे पुलिस वाले को बुला के कुछ अगर बोले तो आदमी लोगों को ले जाके अंदर डाल रहे और उनका मार उनको पिशार निकालने का प्लान निकालने का प्लानिंग है।
ठळक घडामोडींसाठी DESHONNATI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.